सुबह नौ बजे,
कामाचा भल्ला हरी काय मले. अरे मी तर कुडकभर स्वयंपाक अशीच करून टाकतो. या बंद बिग बॉस मध्ये जेवढे लोक आहे का नाही त्याचा रोजचा स्वयंपाक मी करू शकतो. कामाचं टेन्शनच नाही आम्हाला. हो बाप्पा, जॉईंट फॅमिली आहे ना. हो, दोन तीन डझन लोक रोज सकाळी संध्याकाळी जेवायला राह. मग नाही तर काय.
सुबह साढ़े नौ बजे,
टास्क टुस्कायची काही टेन्शनच घेऊ नका. बा मला घरचं काम येते, मला वावरातलं काम येते, मला झाडू पोछा येते, का करायला लावत? मी म्हणतो मी बंदा लोकांचं कपडे धुवून टाकीन. टास्काचं टेन्शनच नाही आपल्याला. आपण एका ग्रुपमध्ये राहू. हो.
सुबह ग्यारह बजे,
हे पा बिग बॉस, ते एवढी चभर चभर करून राहिली तरी मी तिला काही म्हणू नाही का? हो नाही तर काय, तर मी स्वयं म्हणून ऐकून राहिली या घरात. माझ्या गाव घेऊ असतं चांगलं छिपुटा हलवलं असतं मी तिच्या. एवढी चबरपणा करून राहिली ते सारखं सुद्धा सांग ना म्हणा काय आहे तर टास्क मन काम मन सारच मी करतो, पण इथं पॉलिटिक्स काय नाही खेळून राहिली ते माय या ना. शिदी शिदी बोल म्हणा का हा काय नाही तर असे चबरे लोक असं ना बिग बॉस मी पाईन पाईन देईन एखादी भुक्की नाही त्याच्या तोंडावर ठेवून. हो बाई कंटेस्टंट इकडे ये. मी का म्हणतो, हा जो बिग बॉसचा आवाज आपल्याला येते हा जिवंत माणूस आहे का काय आहे, म्हणजे रोबोट गिबोट आहे का? माय का हो इथं जे कॅमेरे गिमेरे लागून आहे खरंच दिसून राहिलो ना आपण लोकायले बाहेर?
दोपहर सवा एक बजे,
हा नाही बाई, मी कामं गिमं सोडून आली आहो चांगले मायवाले. हा फेमस झाली तर ठीक आहे ना, तर का फायदा या घराचा? दिसून राहिली काजी मले सांग ना, दिसत दिसत असन तर पैसे गिन कधी भेटन व इच्छे? हे बाय, मी त्या संग जे भांडीन का नाही ते फक्त इच्छा पुरतच आहे. बाहेर येऊन जात जाऊन बोलतो नको बाबा, इथंच आहे फक्त आपलं, बाहेर जाऊन आपली दो होत जाईल. लहान हुशार आहे हे पोट्टी, हे दीड फुटी माय हुशार आहे हेबड थुतरी. मला बंदा स्वयंपाक करायला लावला आणि स्वतः जाऊन झोपली ते कसा. हे काही माई ननद लागली आहे का? इतका सासूरवास करून राहिली का मायावाला? हो ना, दोघी जणी मिळून करू म्हणलं गेले बाई. मला त्यांना तिथं लावून आणि स्वतः जाऊन झोपली. मग काय दिलं मी तिच्या उरावर पाणी टाकून. नाही तर काय.
दोपहर साढ़े तीन बजे।
बिग बॉस, उलीची वांग्याची भाजी गिजी मागवानीची मा घरून इथं मला गमूनच नाही राहिलं. हो नाही तर काय, नुसतं उकडलं वाकडलं. या पोट्ट्या धडाच्या सापट्याच्या स्वयंपाक नाही शिकून आल्या घरून. कसंही बनवून घालते बाई, काही खाऊ घालते मी. माई टास्क एवढा मन लावून पुरी करतो. या पोट्याले साधा स्वयंपाकही नाही येत. माझ्या घरून थोडीशी उली शिक, मिरचीचा ठेचा आणि वांग्याची भाजी मागून घ्या. हो.